आम्ही 5-6 वर्ष झालं या गलीत हाव. आम्हाला या अडचणी हाता नुसतं घरात पाणी येते, सालानं पाणी येते, लेकरं बाळं आम्ही उपाय.
महबूबनगर साहेब, घरानं पाणी आले, घराच्या बाहेर येता येईना झाले, काय नाही आम्हाला पाणी नाही पियाला आणि नळाला पाणी नाही आमच्या. हा, असं पाण्यातून कसं जाऊ आम्ही वापिस? घरानं मध्ये हे व्हायले, अंगणामध्ये सगळं गद्दळ पाणी, रोडाचं पाणी नाही, चमरा नाही इथं, आ लाईट नाही अंगणामध्ये.
माझं नाव आहे बाळू देवराव शिंदे. मी शिवसेना उपशहर प्रमुख आहे. तरी अक्षरशः मी या वार्डात राहतो, अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी येते. तरी या वार्डामधले जे कामं जे थक्क बाकी आहेत, कुठल्याही पदाधिकारी किंवा प्रशासन करत नाही. याची अडचण का आहे काही मला कळत नाही. पण असं ड्रेनेजचे जे पाणी हे रोडा वगैरे करत नाहीत, खाली आश्वासन देत आहे. सगळे नगरसेवक निवडून आल्याच्या नंतर कोणी इकडं बघायला तयार नसते. तरी आमचे राजू भाऊ सिंग जाधव आतापर्यंत सकाळपासून सर्व पदाधिकारी पक्षाचे येऊन गेलेत, तरी त्यानं नुसती पाहणी करून गेलेत. जे अन्नदान वाटप करालेत राजू सिंग जाधव याईनं एवढं पुण्याचं काम केलेले आहे. तर हर लोकांच्या समस्या सोडणारे माणसं आहेत, हर लोकांच्या खांद्याला खांदा लावून असं खंबीरपणानं उभं राहणार आहेत. जिथं अडचण आहे तिथं राजू सिंग जाधव उभं राहतात. तरी मग मी त्याचं एवढं आभार व्यक्त करतो आणि एवढं प्रशासनाला विनंती करतो की पुढचे हे असे काही काही लोकांना त्रास होऊ नये एवढं बोलतो. आणि एवढे घाण परिस्थिती आहे आमची महबूबनगरची की मी आमदार साहेबालासुद्धा व्हिडिओसुद्धा स्वतः मी पाठिलो आणि आपले काँग्रेसचे खासदार साहेब येऊन नुसती पाहणी करून गेले चव्हाण साहेब, तरी मी त्याला नम्र विनंती करतो की खास आणि आमदार साहेबाला विनंती करतो की खास महबूबनगरकडे लक्ष द्यावं. त्याच्या मागं खूप खूप हे बोलण्याची हर वेळेस मला संधी येत आहे. तरी मी एक पदाधिकारी असल्यामुळं मला काही जास्त बोलायला येत नाही पक्षाबद्दल. तरी मी त्याला एक या न्यूज माध्यमातून मी एक त्याला एक स्वतंत्र त्याला एक संदेश देतो.
यहाँ पे आ रहे सब ऐसे मतलब बात करके आश्वासन देके चल जा रहे हैं, लेकिन अभी तक सुबह से किसी का चूल्हा नहीं जला है यहाँ पे। और हमारे राजू सिंह जाधव के भैया की तरफ से सभी को अन्नदान वाटप कर रहे हैं ना।